शेतकरी मित्रांनो, आपण जर शेळीपालन करत असाल तर ही समस्या सर्वांना येते. जर शेळीचं पोट फुगले तर शेळी चारा खात नाही, रवंथ करत नाही. त्यासाठी एक जुगाड आपण करू शकतो. काय करायचं? एखादी अशी काडी घ्यायची, याच्यामध्ये जर लिंबाची काडी बांधली तर छानच. अशा पद्धतीने शेळीच्या तोंडावर आडवी बांधायची. असं बांधल्यानंतर काय होते की थोड्या वेळात शेळीचे फुगलेले पोट उतरायला चालू होते आणि व्यवस्थित रवंथ करायला चालू करते. किंवा तुम्ही शेळीला पॅरेलेक्स नावाचं एखादं औषध पाजू शकता. घरगुती उपाय म्हणजे थोडे तेल जरी पाजले तरी शेळीचे पोट उतरते. पण तोंडात काडी बांधणे हा सर्वात जालीम आणि चटकन. आपण कुठे शेतामध्ये असलो तरी हा उपाय करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.